करजगांव के कुछ नागरिक, तो हम जानना चाहेंगे कि जो पालकी निकलती है तो कहाँ से निकलती है और इसकी समाप्ति कहाँ होती है। पहले तो आपका नाम बताइए, नाव सांगा.
मी माझं नाव विश्वनाथ गंगारामजी नागोशे, राहणार करजगाव, तेलीपुरा, वार्ड नंबर तीन.
कुठून सुरुवात होते आणि कुठं समाप्ती होते?
आता ह्या पालखीचं विसर्जन असं आहे का आमच्या येथे पाच दिवस पाच दिवस बाऱ्याचा कार्यक्रम, नागमंदिर संस्थांमध्ये पाच दिवस बाऱ्याचा कार्यक्रम होते. त्यानंतर नागपंचमीला भजन पूजन सर्व गोष्टी पद्धतशीर होते. त्यानंतर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी हा पालखीचा सोहळा नागमंदिर ते मातंगपुरा, वाटाचापुरा, रिकाम टेकडी, दानाजी महाराज संस्थान तसेच आझाद चौक येथून भट्टीपुरा, भट्टीपुऱ्यातून मच्छीसात, मच्छीसातमधून गोविंदपूर, गोविंदपूरमधून येथे सापडामध्ये विसर्जन होते. अशी हे परंपरा आमच्या इथे चाळीस ते पन्नास वर्षापासून चालू आहे. माझा जन्म नसताना तेव्हापासून पुन्हा सुद्धा चालू आहे. आमच्या आजोबापासून हे पूर्वीच चालूच आहे.
आणि लय शांतपूर्वक नि- निघते तुमची पालखी.
आणि ही पालखी जी आहे शांतीपूर्वक निघते आणि सर्वानुमते गावात सर्वानुमते गावात या पालखीचा लाभ घेतात.
आणि या पालखीचे प्रत्यक्षिक लोक म्हणजे अ, गोविंदपूरमध्ये वाट पाहतात.
आणि आणि ह्या गोविंदपूरमध्ये प्रत्यक्ष पालखीचे त्या गोविंदपूरमध्ये सुद्धा बाऱ्याचा कार्यक्रम होत असते. तिथे सुद्धा आमच्या या पालखीची वाट बघत असते.